हा, आता खुर्च्या इकडे फिरवून घ्या.
जाशील तो एक चालत नको जाऊ त्या.
हे बघा, इथे कार्ड देते मी सगळ्यांना. ए, आवाज बंद करा सगळ्यांनी आता. बघा, आता तुमच्याकडे कार्ड दिलेले आहेत ना सगळ्यांनी? दाखवा जरा सगळ्यांनी. हजारचं कार्ड दिलं मी याच्याकडे, शतकचं कार्ड दिलं, दशकचं कार्ड दिलं आणि एककचं कार्ड दिलं. तर आता ह्या ज्या खुर्च्यांवर बसलेल्या आहेत तुम्ही, तर ते काय आहे? तुमचे त्या अंकाचं स्थान आहे ते. आलं का लक्षात? आणि पुढे येतात. आणि आपली निधी काय झालेली, आउट झालेली आहे ना, तर ती आता प्रश्नांची उत्तर देणार आहे. तर ये निधी इकडे. बघ आता, उभं राहा जरा अर्णव. हा अर्णव हजारच्या खुर्चीमध्ये बसलेला आहे ना, आणि त्याच्याकडे 7 अंक आहे, म्हणजे स्थानिक किंमत किती असेल 7ची?
7000.
शाबास, बरोबर आहे. बस खाली. आता बघा, स्वामीराज शतकच्या खुर्चीमध्ये बसलेला आहे ना, आणि त्याच्याकडे अंक किती आलेला आहे? 5. श्रावणी, दाखव इकडे. आता बघा, या 5ची स्थानिक किंमत किती असेल?
500.
बरोबर, शाबास. आता बघा, सार्थक दशकच्या खुर्चीमध्ये बसलेला आहे. बघा, दशक हा त्याच्याकडे कार्ड होतं दशकचं आणि त्याच्याकडे अंक कार्ड कोणतं होतं? 6. मग तो दशकच्या खुर्चीत असल्यामुळे 6ची किंमत किती? स्थानिक किंमत?
60.
60. अगदी बरोबर आहे, शाबास. आणि हा आहे आपला संभव. ए संभव कुठल्या खुर्चीमध्ये बसलेला आहे? एककच्या. आणि अंक किती आहे?
8.
म्हणजे किती काय किंमत असेल त्याची? 8. बरोबर. टाळ्या वाजवा सगळ्यांनी निधीसाठी.